नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत VHNSCची मासिक सभा, आरोग्य सभा आणि त्या सभेमध्ये कोणते proseding लिहायचे, काय लिहायचं, तर या सभेचे proseding आपण बघणार आहोत. तर चला आपल्या सभेला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आपल्या जी सभा आहे त्याचे नाव लिहून घ्यायचे आहे. VHSNC म्हणजे Village Health Sanitation and Nutrition Committee, जे आपले समितीचं नाव आहे ग्राम आरोग्य पोषण आणि स्वच्छता समिती. तर या सभेची ही आरोग्य सभा आहे. तर आज दिनांक 15/12/2024 रोजी अंगणवाडी खरबी मांडवगड येथे ग्राम आरोग्य पोषण व स्वच्छता समितीची मासिक आरोग्य सभा घेण्यात आली. तर अशा प्रकारे आपण हे prosedingला सुरुवात करायची आहे आणि आजच्या सभेमध्ये जे जे विषय येणार आहे आपल्या चर्चा करणार आहोत आपण, म्हणजे आपल्या महिनाभर हा जो डिसेंबर महिना आहे या महिन्यामध्ये आपल्याला कोणते कोणते कामे करायचे आणि काय काय चर्चा करायचे आहे, तर ते सगळे विषय यामध्ये आपल्या मीटिंगमध्ये घ्यायचे आहे आणि सभेचे आपल्याला proseding लिहायचे आहे. तर सभेमध्ये खालील विषयावर चर्चा करण्यात आली. आरोग्य केंद्र, आरोग्य उपकेंद्र यांना प्रत्यक्ष भेट देणे. म्हणजे या महिन्यामध्ये समितीचे काम आहे की जी आपली समिती आहे, ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा समिती आहे, ती प्राथमिक आरोग्य केंद्राला आणि उपकेंद्राला प्रत्यक्ष भेट देणार आहे. म्हणजे त्यामधील जे सदस्य आहे ते भेट देणार आणि तिथे काय आहे, आंतरबाह्य स्वच्छतेची पाहणी करणे, औषध साठा व आवश्यक साधन सामुग्रीची उपलब्धता आहे काय याविषयी चौकशी करणे व अपुऱ्या असणाऱ्या व आवश्यक असणाऱ्या औषध व साधन सामुग्रीविषयी तालुका आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधणे. म्हणजे या महिन्यातले समितीचे काम आहे की जे सदस्य आहेत ते उपकेंद्राला भेट देणार आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देणार आणि हा जो भेटीचा खर्च आहे, जो येण्या जाण्याचा खर्च आहे तो आपण आपल्या समितीमधून करायचा आहे. तर आपल्या आपल्या स्थानिक लेवलवर जे उपकेंद्र आहे त्याच्यात काही सोयी आरोग्याच्या बाबतीत ज्या सोयी पाहिजे आहे लोकांसाठी, ज्या सुविधा आहे त्या आहे की नाही. कधीकधी आपल्या उपकेंद्रामध्ये जसं BP operator आहे आणि शुगर तपासणी मशीन आहे किंवा काही औषध आहे, गोळ्या आहे, याचा तुटवडा असतो. म्हणजे जे आरोग्य केंद्र आहे आपले प्राथमिक आरोग्य केंद्र, तिथून कधीकधी मिळत नाही. तर अशा वेळी आपण जे समिती आहे तर ही समिती आपली जे लोकं आहेत ते तिथं जाऊन बघू शकतात आणि ज्या काही अडचण आहे आरोग्यसेविकेकडून घेऊन ते तालुका वैद्यकीय अधिकारी आहे त्यांच्याशी चर्चा करून ह्या ज्या अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी आपली ही भेट आहे. त्याच्यानंतर आहे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर PPIUCD संदर्भातील महिला माहिती व आढावा. तर शस्त्रक्रिया नियोजन शिबिराच्या तारखाविषयी दवंडी, माहिती फलक यामार्फत गावात प्रचार करणे. लाभार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी समिती सदस्यांनी अपेक्षित लाभार्थ्यांशी संपर्क साधावा. PPIUCD नवीन तांबीसाठी आशा, अंगणवाडी कार्यकर्ते यांनी गरोदरपणाच्या 6व्या महिन्यापासून लाभार्थीचे समुपदेशन करावे. समितीने दरमहा याचा आढावा करावा. तर शस्त्रक्रियाचे जे शिबिर आहे, जे आपल्या इथे आमच्या इथे आत्तापर्यंत 2 शिबिर झालेले आहे, अजून एक तिसरं शिबिर आहे. तर यासाठी जे काही लाभार्थी आहेत, अपेक्षित लाभार्थी आहे, तर त्यांची एक यादी आपल्याला करायची आहे आणि ते जे लोक आहेत तर त्यांना आपल्याला समुपदेशन करायचं आहे शस्त्रक्रियेसाठी आणि ही यादी आपण करून आरोग्यसेविकेकडे द्यायची आहे. आणि जर आपल्याला यासाठी समितीची जर काही मदत लागली तर आपल्याला समितीची मदत घ्यायची आहे की काही काही लोक, एखादा असा लाभार्थी असतो की तो ऐकत नाही. अशावेळी आपण जे समितीतले आपल्या गावातले प्रतिष्ठित जे लोक आहे, जसे सरपंच आहे किंवा इतर कोणते कार्यकर्ते असते, त्यांची मदत घ्यायची आहे. तर त्याच्यामुळे ह्या शस्त्रक्रियेच्या शिबिरासाठी आपण एक समितीतील सदस्याच्या मार्फत जे काही आपल्याला मदत करता येईल तर ती करायची आहे. त्याच्यानंतर आहे 2 वर्ष पाळणा लांबविणाऱ्या जोडप्यांचा सत्कार. आरोग्य सेवकांनी मागील 2 वर्षात साधनांचा वापर करून अपत्य होऊ न देणाऱ्या योग्य जोडप्याची यादी समितीत सादर करायची आहे. तर जे आपले आरोग्यसेवक असतात, MPW असतात, तर ते हे यादी सादर करणार समितीला आणि जे योग्य जोडपे आहे त्यांचा समिती ग्रामपंचायत निधी म्हणून सत्कार करायचा आहे. की ज्यांचे नवीन लग्न झालं आहे, त्यांनी 2 वर्ष पाळणा लांबवलेला आहे, असे जर आपल्या गावामध्ये काही जोडपे असेल तर त्यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे समितीमार्फत. तर हा सत्कार ग्रामपंचायत घेणार. तर आपल्या इथे जर काही असले जोडपे तर आपण हे काम करायचे आहे की त्यांचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी पाळणा लांबवला. त्याच्यानंतर आहे नवजात बालकांच्या घरच्या घरी काळजी याबाबत मातांना मार्गदर्शन नियोजन. आरोग्य सेविकेने माता बैठकीची तारीख, ठिकाण व वेळ निश्चित करून समितीस अवगत करावे. सदर माता बैठकीमध्ये नवजात अर्भकाच्या आजाराची माहिती, कांगारू मदर केअर, स्तनपानाचे महत्त्व, संदर्भ सेवा याबाबत माहिती देण्यात यावी. आशा व अंगणवाडी कार्यकर्ती यांनी बैठक यशस्वी होण्यासाठी व मातांच्या उपस्थितीसाठी प्रयत्न करावे. समितीमधील अशासकीय सदस्यांनी या बैठकीस उपस्थित राहण्याचा प्रयत्न करावा. तर हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आपल्या एक आशा म्हणून. तर काय म्हणते, नवजात बालकांच्या घरच्या घरी काळजी याबाबत मातांना मार्गदर्शन आणि नियोजन. तर हे आहे HBNCची भेट आणि HBYC पण, HBYCची पण. तर HBNC भेटीमध्ये आपण हे सगळं करत असतो की त्या बालकाची घरच्या घरी काळजी कशी घ्यायची, त्याचं वजन घेणे, घरी प्रसूती झाली असेल तर तिसऱ्या दिवशी नॉर्मल प्रसूती झाली असेल तर आपण त्या बाळाचं तिसऱ्या दिवशी वजन घेत असतो आणि तिसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी हे जे वजन आहे आपण 14व्या दिवशी, 21व्या दिवशी, 28व्या दिवशी, 42व्या दिवशी वजन घेतो आणि त्या भेटीमध्ये आपण त्या मातेला सर्व विचारून म्हणजे बाळ स्तनपानाचा सल्ला देणे, बाळाचं वजन घेणे, बाळाचा ताप मोजणे, बाळाला गुंडाळून ठेवणे आणि हे मातेला आपण प्रत्यक्ष करून दाखवत असतो आणि मातेला हे सांगत असतो की बाळाला तुमच्या असंच ठेवायचं आहे गुंडाळून. आणि जे काही आपण त्यांना सांगतो की आहाराबद्दल मातेला स्तनपान कसे करायचे बाळाला, नवजात बाळाला ढेकर कशी काढायची आणि काय काय काळजी आहे मातेने, आहार किती वेळा घ्यायचा, कसा घ्यायचा, हे सगळं आपण या भेटीमध्ये HBNC भेटीमध्ये करत असतो. तसेच हे कांगारू मदर केअर आहे. तर हे ज्या बाळाचे वजन कमी असते तर कांगारू मदर म्हणजे त्या बाळाला आपल्या छातीशी पकडून ठेवणे, म्हणजे ब्लँकेटमध्ये लपेटून ठेवणे. त्याच्यामुळे मातेच्या जे शरीराची ऊब आहे ते बाळाला मिळते आणि बाळाचं वजन वाढण्यास मदत होते. स्तनपानाचे महत्त्व, तर हे सुद्धा आपल्याला आपण सांगतो मातेला की बाळाला निव्वळ स्तनपान द्यायचे, कसे द्यायचे, कारण ज्या माता असतात नवीन नवीन त्यांना स्तनपानाबद्दल काही माहिती नसते आणि त्यांना व्यवस्थित स्तनपान करता येत नाही. तर स्तनपान करायचे कसे, बाळाला कसे पकडायचे, बाळाची पकड कशी असली पाहिजे, मातेची बैठक कशी असली पाहिजे, माता कशी बसली पाहिजे, तर हे सगळं आपण त्या मातेला सांगत असतो. तसेच घरच्या लोकांना बाळाजवळ हात धुवूनच जायचे, बाळाला घ्यायच्या वेळी स्तनपान करायच्या वेळी हातच धुवायचे, सहा पद्धतीने हात कसे धुवायचे. त्याच्यानंतर आजारी व्यक्तीजवळ, घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल, धूम्रपान करत असेल तर त्या व्यक्तीजवळ बाळाला द्यायचे नाही आणि बाळाला जास्तीत जास्त उबदार ठेवायचे, यामुळे बाळाचे वजन वाढते. आणि जर वातावरण खराब असेल तर बाळाची आंघोळ करायची नाही आणि बाळाची मालिश करताना हलक्या हाताने करायची. या ज्या जेवढ्या पण बाळाच्या संदर्भात, नवजात बाळाच्या अभ्रकाच्या संदर्भात जेवढ्या पण काळजी घ्यायच्या ते सगळ्या आपण सांगत असतो. तर ही जी बैठक आहे तर ही बैठक आपल्या ज्या आरोग्यसेविका आहे आपणसुद्धा घेतो माता बैठक आणि आरोग्यसेविका पण घेतात आणि अंगणवाडी सेविका. तर हे आपले जे टीमवर्क आहे AAA हे आपण सर्व मिळून करत असतो. त्यानंतर आहे ग्राम आरोग्य कृती आराखडा तयार करणे, समितीची मान्यता घेणे, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आशा व अंगणवाडी कार्यकर्ते या सर्वांनी मिळून पुढील आर्थिक वर्षासाठी समितीमार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना, कार्यक्रम व त्यासाठी आवश्यक आर्थिक तरतुदीचा कृती आराखडा तयार करण्यात यावा.
सादर झालेल्या ग्राम आरोग्य कृती आराखड्यावर समिती सदस्यांनी चर्चा करावी. आवश्यकता असल्यास योग्य ते बदल करून अंतिम कृती आराखडा मंजूर करून वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात यावा. तर हे जे ग्राम कृती आराखडा आहे, तर हे सर्व समिती मिळून आणि सर्व जे आपल्या आरोग्याचे कर्मचारी, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, अंगणवाडी कार्यकर्ती आणि आपले जे सदस्य आहेत ते सर्व मिळून आपण हा आराखडा तयार करणार आहोत या महिन्यामध्ये, की आपल्या गावासाठी काय काय आवश्यकता आहे, कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, त्यावर आपण किती पैसा खर्च करायचा. तर हे जे सगळं आहे हे आपण आपल्या कृती आराखड्यामध्ये चर्चा करून घेऊन त्याचा ठराव घेणार आहोत आपल्या ठरावामध्ये. तर तो जो ठराव आहे ते आपली जी कमिटीची सभा असते ही झाली ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठ्याची आरोग्य सभा. आणि दुसरी जी आपली असते आढावा ठराव सभा, कमिटीची सभा, ज्यामध्ये आपण ठराव लिहितो की या या महिन्यामध्ये आपल्याला हा हा ठराव घेतला, समितीच्या सर्व सदस्यांनी हा ठराव मंजूर केला, त्याच्यामध्ये सूचक अनुमोदक जे लिहित असतो ती जी सभा आहे त्यामध्ये आपल्याला हे सगळे ठराव घ्यायचे आहे. आणि कोणी जे सदस्य असतात किंवा गावातील लोक असतात की आपल्याला काही सूचना करतात की या या ठिकाणी आपल्याला हे काम करायचं आहे, की उदाहरणार्थ कुठे नाल्याची स्वच्छता आहे आणि एखादं खूप गरीब घर आहे आणि तिथली जर माता गरोदर असेल तर त्यांची परिस्थिती नसेल की तिला काही औषधं पाहिजे आहे ते देण्याची आणण्याची, तर अशा मातेला आपण या समितीमार्फत मदत करू शकतो. तर अशा ज्या काही सूचना जर आल्या आपल्याला गावामधून किंवा सदस्यामधून, लोकांमधून किंवा आपल्या आरोग्यसेविकेकडून की आपल्या आरोग्यसेविका सांगत आहे की या या मुलाचं वजन खूप कमी आहे, तर आपण त्याच्यासाठी काही करू शकतो का, तर या ज्या काही सूचना आहे किंवा आपल्याला अंगणवाडी सेविका सांगत आहे, तर या ज्या सूचना आपल्याला सर्व आपल्याला या चर्चा करून या ठरावामध्ये घ्यायच्या आहे आणि सर्व आराखडा, कृती आराखडा तयार करून आपल्या समिती सदस्याकडून मंजूर करून आपल्या तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवायचा आहे. त्यानंतर आहे 11 ते 17 डिसेंबर सिकलसेल आजार नियंत्रण सप्ताहाचे नियोजन करणे. तर हा जो सप्ताह आहे आपल्याला राबवायचा आहे सिकलसेल सप्ताह 11 ते 17 डिसेंबर या कालावधीमध्ये. तर आरोग्य सेविकेने गावातील सिकलसेल वाहक व रुग्ण यांची यादी करून सादर करावी. समितीने वाहक व रुग्ण आपसात विवाह करणार नाही यासाठी त्यांचे समुपदेशन करावे. तर गावामध्ये जर आपल्या कोणी सिकलसेल वाहक किंवा पीडित असेल तर त्यांची एक यादी आपल्याकडे असतेच. एक आशा म्हणून आपल्या रजिस्टरला याची नोंद आहे की आपल्या गावामध्ये कोण वाहक आहे आणि कोण पीडित आहे. तर असे काही जर लोक असले तर त्यांचं लग्न नाही झालं पाहिजे, वाहक वाहकाचं पीडितांचं लग्न नाही झालं पाहिजे, कारण त्यांचे अपत्य हे सिकलसेल वाहक किंवा पीडितच होतात. त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. एक आशा म्हणून आपल्याला ही माहितीच असते. आणि आपण जेव्हा किशोरी सभा घेतो, किशोर सभा घेतो, माता सभा घेतो, त्यामध्ये ही माहिती देतच असतो की हा सिकलसेल आजार कसा आहे आणि तो अनुवांशिक आहे, म्हणजे आईवडिलांना असेल तर त्यांच्या अपत्याला होणारा अनुवांशिक आजार आहे, तर याची माहितीसुद्धा आपण सर्वांना देत असतो. तर अशा प्रकारे हे आजची आपण सभा घेतलेली आहे आणि जी काही माहिती आपल्याला समितीतील लोकांना द्यायची आहे आणि आपल्या या महिन्यातले जे काम आहे, जसे की सिकल सेलचा सप्ताह राबवायचा आहे, त्याच्यानंतर नवजात बाळकाची काळजी घ्यायची आहे, HBNC ज्याला आपण आपली जे भेट आहे त्या भेटीमध्ये आपण ज्या ज्या गोष्टी करतो त्या सर्व आपल्याला करायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला ग्राम आरोग्य कृती आराखडा तयार करायचा आहे. तर या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये करायच्या आहे आणि त्या सगळ्या आपल्याला या मासिक मीटिंगमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या prosedingमध्ये लिहायचं आहे. तर असं हे या महिन्याचं आपल्या डिसेंबर महिन्याचं नियोजन आहे आणि आरोग्य सभेचं हे proseding आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. तर आजची मीटिंग आपण सभा इथे समाप्त करूया. तर हे जे proseding आहे तर हे अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. नंतर एक परत असाच एक व्हिडिओ मी टाकेल की जे कमिटीची सभा असते त्यामध्ये आपण काय काय ठराव घेत असतो, कोणत्या प्रकारे दर महिन्याला आपण ती सभा घेत असतो कमिटीची आणि त्यामध्ये आपण ठराव लिहून घेत असतो की या महिन्याला हे हे सूचनासुद्धा देतो आपण की मला हे काम आहे. जसं की उदाहरणार्थ जसे की तुम्हाला एखादी गरोदर माता आहे आणि तिच्यासाठी काही औषधं घ्यायचं आहे, तर ही जी माहिती आपल्याला समितीला द्यायची आहे आणि समितीमार्फत हे काम करायचं आहे. किंवा दर महिन्याला आपण जेही काही ठराव घेत असेल तर ते ठराव आपल्याला त्या सभेमध्ये लिहायचे आहे आणि रेकॉर्ड जे आपलं ते अपडेट ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जे आपलं नोटीस बुक आहे, दर महिन्याला आपलं नोटीस आपल्या आपण जे मीटिंग काढतो तर त्या सदस्यांना ज्या सूचना देतो त्या सूचनासुद्धा आपल्याला त्या बुकामध्ये लिहून घ्यायचे आहे. तर हे सगळं रेकॉर्ड एक आशा म्हणून आपल्याला अद्ययावत ठेवायचं आहे. तर आजची सभा इथे समाप्त करूया. परत भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.